जया एकादशीला पैठण येथे प्रचंड गर्दी. श्री संत एकनाथ महाराजांच्या दर्शनासाठी लाखो भाविक भक्तांनी लावली हजेरी. बातमी पैठण येथून. याबद्दल सविस्तर माहिती अशी आहे की दिनांक एकोणतीस जानेवारी गुरुवार रोजी जया एकादशी निमित्त भाविक भक्तांची नाथ मंदिर आणि नाथ परिसरामध्ये तुफान गर्दी झाली. अनेक वारकरी संप्रदायाचे लहान थोर पुरुष महिला पैठण येथे श्री संत एकनाथ महाराजांच्या पावन धरणीला नतमस्तक होण्याकरिता दूर खेडोपाड्यातून तालुका जिल्ह्याबाहेरून आले होते. त्या ठिकाणी पाहणी केली असता नाथ मंदिरामागे गोदावरी नदीच्या पात्रात गंगेत पवित्र स्नान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली दिसून आली. या जया एकादशीला दरवर्षी लाखो भक्तांची पैठण शहरात प्रचंड प्रमाणात गर्दी होते आणि यावेळी सुद्धा जया एकादशीला लाखोहून अधिक भाविक भक्तांनी हजेरी लावली. पैठणमध्ये या गर्दीने छोटे मोठे मिठाई खवय्यांचे स्टॉल, प्रसादाचे पूजेचे सामान व्यवसाय करणाऱ्यांना पुष्कळ नफा झाला, यात काही शंका नाही. जया एकादशीच्या जुन्या कथेनुसार पापांपासून मुक्ती, मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी जया एकादशी अत्यंत शुभ मानली जाते. धार्मिक ग्रंथानुसार हे व्रत प्रामाणिक अंतःकरणाने पाळल्याने भूतकाळातील कर्मांच्या बंधनातून मुक्तता होते आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतात. हे व्रत मोक्षप्राप्तीसाठी देखील उपयुक्त मानले जाते. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या दिवशी भक्त सकाळी लवकर उठतात, स्नान करतात आणि प्रार्थना केल्यानंतर उपवास करण्याचे व्रत घेतात. काही जण निर्जल उपवास करतात तर काही जण त्यांच्या क्षमतेनुसार फळे किंवा दुधासह उपवास करतात. घरोघरी आणि मंदिरांमध्ये भगवान विष्णूंची पूजा, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप, पवित्र ग्रंथाचे वाचन आणि जया एकादशी व्रत कथा ऐकणे हे कार्यक्रम केले जातात. विष्णू मंदिरामध्ये विशेष आरत्या आणि भजन कीर्तन आयोजित केले जातात. या जया एकादशीला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना गैरसोय होऊ नये म्हणून पैठण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Sudhir Oval, police head constable Mali, Dandge, Chede यांनी चोख बंदोबस्त केला होता.